रोटरी क्लब आळेफाटा सेंट्रलच्या वतीने थेट तुमच्या घरातून या नाटकाच्या प्रयोगाचे आयोजन करण्यात आले होते. लवणवाडी येथील कोकणे लॉन्स या कार्यालयामध्ये या प्रयोगाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हास्य जत्रा फेम कलाकार प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, शिवाली परब, ओंकार राऊत, भक्ती देसाई, प्रथमेश शिवलकर यांचा रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कलावंतांनी थेट तुमच्या घरातून या नाटकाचा प्रयोग सादर करत असताना उपस्थित सर्वांची मने जिंकून सर्वांना खळखळून हसवलंही. तत्पूर्वी सर्व नाट्यरसिकांना भोजनही रोटरी क्लबच्या वतीनं देण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रल प्रत्येक वर्षी एका नाटकाचं आयोजन करत असतं. त्याचबरोबर सामाजिक कामातही रोटरी क्लब आळेफाटा सेंट्रलचे मोठे योगदान असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. नेहमी नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याचा रोटरीचा मानस असल्याची माहिती रोटरियन ॲडव्होकेट संजयजी टेंबे व उद्योजक सागर शेठ लामखडे यांनी दिली. सर्व रोटरी क्लबच्या वतीने अध्यक्ष विद्याताई जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, लवणवाडी, आळेफाटा.
आळेफाटा सेंट्रल तुम्हा सर्व नाट्यप्रेमींसाठी अतिशय उत्कृष्ट, दर्जेदार आणि विनोदी धमाल नाटक घेऊन येत असतं आणि त्यासाठी तुमचा जो प्रतिसाद भेटतो तो खरोखरच अवर्णनीय असतो. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हा सर्व नाटक रसिकांचे आणि मान्यवरांचे विशेषतः आभार. याही वर्षी रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रल तुम्हा सर्वांसाठी एक विनोदी धमाल नाटक घेऊन येत आहे, ज्याचं नाव आहे थेट तुमच्या घरातून. यामध्ये प्रमुख भूमिकेत आहेत महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम कलाकार प्रसाद खांडेकर, त्याचप्रमाणे नम्रता संभेराव, शिवाली परब. मला माहिती आहे आपण सर्वांनाच त्याची उत्सुकता आहे आणि आता थोड्याच वेळात आपण त्याचा आनंद घेणार आहोत. पण त्याआधी मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आज फक्त तुम्ही नाटकाचा आनंद नाही घेणार, तर तुमच्या ह्या ज्या नाटकाच्या पैशातून किंवा ह्या फंड रेझिंगमधून, ह्या पैशांमधून आंबी आपल्या जवळचं जे गाव आहे तेथे रोकडेश्वर महाविद्यालय आहे. त्या महाविद्यालयाची विद्यार्थी संख्या जवळपास 750 आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या शाळेतील मुला-मुलींसाठी ह्या फंडिंगमधून एक टॉयलेटचं बांधकाम होणार आहे. मला वाटतं त्यासाठी तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात आणि ह्या टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी आहेत, कारण हे सत्कर्म आज तुमच्या हातून कळत नकळत होणार आहे. त्याच्यामुळे रिअली थँक्सफुल. मी प्रेसिडेंट म्हणून आणि रोटरी क्लबचे सर्व मेंबर या नात्याने तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते.
आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटते की 2-3 दिवसापूर्वी माझी एक मैत्रीण मला म्हणाली की मला सोशल वर्क करायचंय, पण काय करावं कळत नाहीये. तर मी तिला क्षणाचाही विलंब न लावता सांगितलं की काही नाही, तू रोटरी जॉईन कर. रोटरी म्हणजे काय आहे? रोटरी हे एक समाजसेवेचे मंदिर आहे आणि यामध्ये तुम्ही तुमचा वेळ देता, पैसे देता किंवा तुमच्या नवनवीन कल्पना देता, ज्यामधून ह्या एखाद्या देवदूताप्रमाणे काम करतात. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आम्ही काय करतो, आम्ही रोटरीमध्ये जॉईन झालोय म्हणजे काय करतोय, तर आम्ही आमच्या क्षेत्राच्या पलीकडे मैत्रीचे संबंध प्रस्थापित करतो. ज्या ठिकाणी मोठी फंडिंगची गरज आहे त्या ठिकाणी उद्योजक असो किंवा तुमच्यासारखे दानशूर असो, यांच्या माध्यमातून मोठ्या स्वरूपात आम्ही फंडिंग गोळा करतो. आता आज तुमचा हा उदंड प्रतिसाद पाहून मला एवढंच म्हणावंसं वाटतंय की याचसाठी केला होता अट्टाहास. मला सांगायला अभिमान वाटतो की मागील काही महिन्यामध्ये रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेन्ट्रलने अतिशय नाविन्यपूर्वक उपक्रम केलेले आहेत. तर ते उपक्रम कोणते आहेत त्याची मी थोडक्यात तुम्हाला एक आढावा देते. रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेन्ट्रलने मागील काही महिन्यामध्ये 1 जुलैचा डॉक्टर डे असो किंवा 5 सप्टेंबरचा शिक्षक दिवस असो, त्याचप्रमाणे इंजिनियर डे असो, CA day असो, या सर्व डेचं औचित्य साधून समाजामध्ये जी लोक आपल्याला सेवा देतात त्या सर्वांना प्रती एक कृतज्ञता म्हणून त्यांचे आभार मानण्यासाठी त्यांचा विशेष सन्मान आणि सत्कार केला. त्यानंतर वेळ येते शैक्षणिक क्षेत्राची. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय केलं हे जर तुम्ही विचाराल तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आळेफाटा आळे परिसरातील जवळपास 3 ते 4 शाळा मिळून 12 लाख रुपयांचे UPS आणि लॅपटॉप रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलने डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. त्याचप्रमाणे विविध अशी शैक्षणिक कामं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये केलेली आहेत. आळेफाटा येथीलच आपले वडगाव आळंदी येथील जी रेवबाई देवकर स्कूल आहे त्या शाळेमध्ये 2000 लिटर पाण्याच्या टाकीचं एक काम होतं जे अधुरं होतं, ते रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. फक्त शैक्षणिकच नाही तर वैद्यकीय क्षेत्रामध्येही रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंटर आणि सर्व मेंबरने भरीव कामगिरी केलेली आहे. आत्ताच नुकता 2 जानेवारी रोजी आळेफाटा येथील श्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी मेमोग्राफीचा कॅम्प आमच्या सर्वांच्या माध्यमातून पार पडला, ज्याच्यामध्ये 54 महिलांची मेमोग्राफीची तपासणी केली, जी खरोखरच काळाची गरज आहे. त्यानंतर हिमोग्लोबिनचा कॅम्प आपण विविध शाळांमध्ये केला. 264 विद्यार्थिनींचे हिमोग्लोबिनची तपासणी या कॅम्पमध्ये केली गेली. 17 ऑगस्ट या रोजी आळेफाटा येथील संत सावतामाळी मंदिरामध्ये सुद्धा आपण ब्लड कॅम्प आयोजित केला होता. ब्लड कॅम्पमध्ये 284 बॅगचं कलेक्शन रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलने केलेलं आहे. खरोखर अतिशय नाविन्यपूर्ण असे हे उपक्रम आहेत जे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आता हे झालं मेडिकल शैक्षणिक सन्मान आणि आता या पुढचे जे आहे ते प्रस्तावित कामं कोणती.
आहे. तर त्या प्रस्तावित कामांमध्ये मला सांगायला आनंद होतोय की आजच्या कार्यक्रमातून जे फंडिंग उभं राहणार आहे त्यातून आंबी येथील शाळेसाठी टॉयलेटचं काम आपण करणार आहोत. आणि याही पुढचे अतिशय मोठं काम आहे जे अडकुटी येथील जी शाळा आहे त्या शाळेची विद्यार्थी संख्या 1700 ते 1800 आहे. त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांसाठीही आपण एक टॉयलेट बांधकामाचं काम करतोय. त्याचा खर्च अंदाजे 30 ते 35 लाखापर्यंत आहे. यासाठी आपले असे कार्यक्रम पुरेसे नाहीयेत, त्यामुळे ग्लोबल ग्रँट करण्याचा आमचा विचार आहे. आणि हे सर्व करताना मी असो, आमचे रोटरीचे मेंबर असो, पूर्ण BOD असो, आपला स्वतःचा प्रपंच, स्वतःचे कामधंदे सर्व सांभाळून एखादा तास रोटरीसाठी देत असतो आणि त्यामध्ये तुमच्यासारख्या दानशूरांचाही हातभार लागतो. फुलं फुलाची पाकळी म्हणून तुम्ही हे सर्व करता, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम मनापासून आभार. मला माहिती आहे सर्वांना नाटकाची उत्सुकता आहे, तर तुमचा जास्त वेळ घेत नाही. शेवटचे दोन शब्द बोलते आणि निरोप घेते. उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवीन झेप असावी, डोळ्यात नेहमी नवीन झेप असावी. घरट्याचं काय हो केव्हाही बांधता येईल, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, पण क्षितिजाच्या पुढे जाऊन काहीतरी करण्याची मनात एक जिद्द असावी, मनात एक जिद्द असावी. आणि अशी जिद्द तुमच्यात, माझ्यात आणि रोटरीतील प्रत्येक मेंबरमध्ये आहे, म्हणूनच आपण येथे सर्वजण आहोत. सो आज सर्वजण तुम्ही येथे आलात, तुमचा उदंड प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला, त्यामुळे आमचाही उत्साह द्विगुणित झालेला आहे. असाच उदंड प्रतिसाद वेळोवेळी देत चला, हीच एक सर्वांना कळकळीची विनंती. मी असो किंवा रोटरीचे सर्व मेंबर असो, सर्वांचे मनापासून तुमच्यासाठी आभार. Thank you very much. धन्यवाद.